राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गटाने तळोदा नगरपालिका निवडणुकीत उभी केली चुरस. तळोदा शहर नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे माजी शहर अध्यक्ष योगेश चौधरी व उपनगर अध्यक्ष भाग्यश्री चौधरी यांनी राष्ट्रवादीचा झेंडा हातात घेत तळोदा नगरपालिकेत संपूर्ण प्रभागात राष्ट्रवादीचे उमेदवार घड्याळ या चिन्हावर संपूर्ण पॅनल उभे केले आहे. यावेळी काय म्हणाल्या नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार भाग्यश्री चौधरी. Mdtv news साठी प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.
श्री योगेश चौधरी. मी तळोदा नगरपालिकेस नगरपालिकेत उमेदवारी नगराध्यक्षपदाची उमेदवारी करीत आहे. तर मी सगळ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी रात्री बेरात्री केव्हाही मला फोन करून गटार, रस्ता, लाईट, पाण्याची, घनकचरा गाडीची या समस्या मी अर्ध्या रात्री बेरात्री मला केव्हाही तुम्ही फोन करू शकतात. नागरिकांनी मला लाईट, दवाखान्याचे काम माझ्या माझ्यापर्यंत तुमचं काम तुम्ही पोहोचवू शकतात आणि मी तुमचं काम पूर्ण करेल. मी तळोदा शहरासाठी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी करीत आहेत. तुम्ही मला बहुमूल्य मतांनी विजयी करून.